हिंदुत्व युवा प्रतिष्ठान आणि नालेगाव ग्रामस्थांच्या वतीनं नागपंचमी निमित्त निकाली कुस्तींचे आयोजन करण्यात आले. येथे मोठ्या प्रमाणात कुस्तीप्रेमी आणि मल्ल उपस्थित आहेत. आपल्यात आज अरुण काका नसल्याची खंत वाटते आहे. जगताप कुटुंबाला आजोबा पंजोबापासूनच कुस्तीचा वारसा लाभला आहे आणि तो स्वर्गीय अरुण काका जगताप यांचा वारसा जगताप कुटुंबीय पुढे चालवित आहेत. आमदार संग्राम जगताप यांचे कुस्ती क्षेत्राला नेहमीच प्रोत्साहन आणि पाठबळ मिळत असते. हिंदुत्व युवा प्रतिष्ठान व नालेगाव ग्रामस्थांनी कुस्ती स्पर्धेचं उत्कृष्ट पद्धतीनं आयोजन केल्याने कुस्ती क्षेत्रात अहिल्यानगरचा महाराष्ट्रात नावलौकिक होतो आहे आणि असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांनी केलं आहे. नागपंचमी निमित्त नालेगाव वारुळाचा मारुती येथे अनगर कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने हिंदुत्व प्रतिष्ठान आणि नालेगाव ग्रामस्थांच्या वतीनं निकाली कुस्तींचे जंगी भव्य मैदानाचे आयोजन करण्यात आले. या कुस्ती स्पर्धेत पहलवान महेंद्र गायकवाड याने हरियाणा केसरी बंटीकुमार याला पराभूत करून चांदीची गदा पटकावली. माजी आमदार स्वर्गीय अरुण काका जगताप यांच्या स्मरणार्थ पारितोषिक रोख रक्कम 3 लाख रुपये, चांदीची गदा पहलवान महेंद्र गायकवाड यांना देण्यात आली. यावेळी माजी खासदार सुजय विखे पाटील, जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, माजी नगरसेवक पहलवान संभाजी लोंढे, महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे, अशोक शिर्के, उत्तर महाराष्ट्र केसरी पहलवान अनिल गुंजाळ, माजी स्थायी समिती सभापती गणेश कवडे, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, माजी नगरसेवक श्याम अप्पा नळकांडे, सचिन शिंदे, पहलवान गणेश वामन, दत्ता मुगदल, अजय चितळे, पहलवान रामभाऊ नळकांडे, निखिल वारे, आप्पा दातरंगे, उत्तर महाराष्ट्र केसरी पहलवान युवराज करंजुले, पहलवान महेश लोंढे, पहलवान संजय काका शेळके, पहलवान गोरख खंडागळे, पहलवान दादा पांडोळे, सारंग वाघ, अशोक मामा घोडके, युवराज शिंदे, पहलवान दिनेश लोंढे, वैभव वाघ, राम वाघ, गोरख गोरे, पहलवान सुनील कदम, पहलवान बजरंग शेळके, गणेश दातरंगे, पहलवान विजय लांडे, पहलवान संतोष लांडे, पहलवान दत्ता ठाणगे, पहलवान बाळासाहेब भापकर, म्हस्के वस्ताद, पहलवान मिलिंद जपे, शिवाप्पा वाघ, मारुती खंडागळे, हरिभाऊ येलदंडी, सागर कदम आदींसह कुस्तीप्रेमी आणि नालेगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी खासदार सुजय विखे म्हणाले, हिंदुत्व युवा प्रतिष्ठानचे मोठ्या प्रमाणात कुस्तीचं आयोजन करून मल्लांना प्रोत्साहन दिलं आहे. नालेगाव ग्रामस्थांनी पूर्वीपासूनच कुस्ती क्षेत्राला सन्मान मिळवून दिला आहे. नालेगावकरांनी कुस्ती रुजवली, जोपासली आहे आणि या पुढील काळातही मोठ्या प्रमाणात कुस्तींच्या स्पर्धा हिंदुत्व युवा प्रतिष्ठानने घ्याव्यात. हिंदुत्व युवा प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व कुस्तीप्रेमी आणि मल्लांचे आभार महेश लोंढे यांनी मानले.
हिंदुत्व युवा प्रतिष्ठान आयोजित नालेगावातील नागपंचमीच्या निमित्ताने या ठिकाणी कुस्ती स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावर सर्व कुस्ती शौकीन आणि सर्व मल्ल या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्हाला एकच खंत आहे की आपल्यात आज या ठिकाणी काका नाही, तरी त्यांनी जो या ठिकाणी कुस्तीचा वारसा जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे तो आम्ही वारसा पुढे चालवत आहोत. संग्राम भैया त्या ठिकाणी आपल्या कायम कार्यरत आहात आणि आज ते येऊ शकले नाही त्याबद्दल मी कुटुंबाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. पण ह्या कुस्त्या अशाच चलत राहाव्यात आणि आमचं तनमन धनाने आम्ही कुस्ती शौकीनांबरोबर कायम तिथं राहणार आहोत. आमच्या कुटुंबाला देखील हा कुस्तीचा वारसा पहिल्यापासून आहे. आमच्या आज्या पंजापासून त्या कुस्त्या करत आलेल्या आहेत आणि निश्चित पुढची पिढी देखील कुस्तीत उतरल हे आम्ही कायम तिथं लक्ष देऊन आहोत आणि निश्चित त्या ठिकाणी पैलवानकी जोपासलीच पाहिजे. आपल्या या ठिकाणी मामा डायरेक्ट बोलत असताना सांगतात की ह्या उघड्या तिजोऱ्या कोणाला भेटत नाहीत. ह्या तिजोऱ्या घेऊन फिरायचं म्हणलं की तेवढे त्याच्या मागे कष्ट लागतात. तरी या ठिकाणी आज आपण ह्या उघड्या तिजोऱ्या सगळ्या पाहिलेल्या आहेत, तरी सगळ्यांनी एकदा पुनश्च टाळ्या वाजवून ह्या सर्व मल्लांचं आपण मनोबल वाढवलं पाहिजे. तरी आम्ही या ठिकाणी युवा प्रतिष्ठानला पुनश्च एकदा कुटुंबाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि असंच कुस्त्या पुढच्या वर्षी देखील मोठ्या अजून दिमाखात थाटात नगरचं नाव नावलौकिक आपलं पूर्ण महाराष्ट्रात पोहोचेल अशा तोलामोलाच्या या कुस्त्या पुढच्या वर्षी देखील व्हाव्यात. आम्ही या ठिकाणी आपल्या सोबत आहोत.
हिंदुत्व युवा प्रतिष्ठान नालेगाव यांच्या वतीने आयोजित असलेल्या या आखाड्याला उपस्थित असलेले आलेले सर्व सन्माननीय नागरिक, ज्यांनी या आखाड्याचं आयोजन केलं असे माझे मित्र पैलवान महेश लुंडे व त्यांचे सर्व युवा सहकारी, सर्वात प्रथम आलेल्या सर्व नागरिकांना मी नागपंचमीच्या शुभेच्छा देतो आणि मला विश्वास आहे की महेश आणि महेशच्या प्रयत्नातून आणि त्याच्या माध्यमातून नालेगावला एक अतिशय होतकरू आणि मेहनती युवक मिळाला आणि त्याच्याच माध्यमातून भविष्यामध्ये नालेगावचा विकास होईल असा शब्द मी नालेगावच्या रहिवाशांना देतो. परत एकदा आपण या ठिकाणी मला निमंत्रित केलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
मी हिंदुत्व युवा प्रतिष्ठान व सर्व आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी तुमचे खूप खूप आभार मानतो व मारुतीचरणी हीच प्रार्थना करतो की वर्षानुवर्ष असं मैदान हे तुमच्या सहकार्यानं हे कायम होत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.